तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
देशभरात रामनवमी मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. या निमित्ताने अनेक सांस्कृतिक उपक्रम घेऊन राम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. हा जल्लोष अंबरनाथमध्येही पाहायला मिळाला असून या निमित्ताने अनेक कार्यक्रम घेण्यात आले होते. जय श्रीराम मंदिर सेवा संस्था यांच्या वतीने भव्य रामनवमीचे आयोजन अंबरनाथ पूर्व नीलयोग नगरमध्ये करण्यात आले होते. दरम्यान यंदा अठरा वर्ष पूर्ण झाले असून या निमित्ताने सकाळपासूनच श्रीराम मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटेची काकड आरती, श्रीरामांना अभिषेक तसेच सत्यनारायण पूजा, रामजन्माचे कीर्तन, त्याचबरोबर पालखी मिरवणूक असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर रामभक्तांसाठी रात्री महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. यावेळी महिला आणि पुरुष भगव्या रंगाचे फेटे तसेच जय श्रीराम जय श्रीरामचा नारा देत आणि पारंपरिक वेशभूषेत पालखी सोहळ्यात आनंदाने सहभागी झाले होते. या प्रसंगी श्रीराम मंदिर सेवा संस्थेचे अध्यक्ष सुनील चव्हाण, उपाध्यक्ष राजेंद्र कुलकर्णी, सचिव विलास यादव, उपसचिव लक्ष्मण मोहपे, खजिनदार दिलीप खंकाल, सदस्य तुषार भवसार, दिलीप गंभीरराव, प्रमोद लाड, महेश ठोकळ, अनुपम करमरकर, चंद्रकांत शिरोरे, भालचंद्र कोठावदे, सतीश पाटील, राजेंद्र दशपुते तसेच सुधीर शर्मा आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, श्रीरामनवमीनिमित्त श्रीराम सेवा संस्था आणि श्रीकृपा हाऊसिंग सोसायटीच्या संयुक्त विद्यमानाने श्रीरामनवमीच्या निमित्ताने सकाळी काकड आरती झाली. दुपारी काल्याचं कीर्तन झालं बारा ते दोन, दोन ते चार महिलांच्या भजनाचा कार्यक्रम झाला आणि आता अ, राम श्रीरामाची भव्य मिरवणूक निघालेली आहे. भव्य मिरवणूक हा पाच ते सात हे आनंद पार्क फिरून पुन्हा आपल्या सोसायटीकडे येणार आहे आणि त्यानंतर सात ते दहा महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि सर्व परिसरातील नागरिकांचं, भाविकांचं आम्हाला चांगलं सहकार्य लाभलेलं आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.